अशी इठला शेजारी शेजारी नवरी शोभे रुख माई.
राम आएंगे राम आएंगे तो अंगना सजाऊंगी.
व्हेरी गुड. तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण नवीन आईचं गीत किंवा एक व्हिडिओ घेणार आहोत. ते बघा तसे एक मिनिट दादा, एक मिनिट. तर या अशा प्रकारे आई नेहमी शेतात काम करत असते. बघा आई आणि वडील दोघं पण काम करताय आणि अशाच कामामध्ये काम करता करता वेगवेगळ्या गीताची रचना होत असते. आज आपण बघू, समोर आम्ही तिकडं शेळी पालन केलेले, बंदिस्त शेळी पालन, ते पण आपल्याला बघायचंय. आज तुला गाणं घ्यायचं आपल्याला. आज तू काय म्हणून दाखवणार आहे सांग ना मला एकदा, सांग ना.
मेरे झोपड़ी के गाना,
दाखव बरं, म्हणून दाखव एकदा.
मेरे झोपड़ी के बागान
आवाज आवाज आवाज.
राम आएंगे राम आएंगे तो अंगना सजाऊंगी.
व्हेरी गुड. पुढं
दीप जला की दिवाली में मनाऊंगी. मेरे जन्मों के सारे पाप कटे जाएंगे, राम आएंगे राम आएंगे तो अंगना सजाऊंगी. दीप जला की दिवाली में मनाऊंगी.
हे बघ आता तुला आई सोबत ज्ञानेश्वरीने आत्ताच म्हणून दाखवलं आहे ना.
येशू पालन वर देव रुक्मिणीच नव्हत मन, आशे देव इठला लागयाला चिठ्ठ्या पाठविल्या दोन. आस देव इठला लागयाला चिठ्ठ्या पाठविल्या दोन. इठल गणवर देव पंढरीच्या पारावरी, इठल गणवर देव पंढरीच्या पारावरी. अशी रुक्मिण नवरी नवरी राजा भीमकाच्या घरी. अशी रुक्मिण नवरी नवरी राजा भीमकाच्या घरी. इठल गणवर देव पतरिका गाऊ गावी, इठल गणवर देव पतरिका गाऊ गावी. अशी इठला शेजारी शेजारी नवरी शोभे रुख माई. अशी इठला शेजारी शेजारी नवरी शोभे रुख माई. इठल ग नवर देव जाऊन बसले रथात. इठल ग नवर देव जाऊन बसले रथात. अशी रुक्मिण नवरी नवरी चुडा भरी ती हातात. अशी रुक्मिण नवरी नवरी चुडा भरी ती हातात. इठल ग नवर देव टाळण्याचा गजर. इठलाच्या गळ्यामंदी ग मंदी गाली रुखमीन हार. इठलाच्या गळ्यामंदी ग मंदी गाली रुखमीन हार.